बापरे, म्हणतो आज भावना बरं जमी घ्या, काहीच नाही होता ना रे दादा. बरं वे घे लागणार ते. हा, काय नाही अक्का, बाजार करायला गेलो तू म्हणतो चाल मग अक्कानं काय चालणं काय नाही. जास म्हणतो, भेटी येस म्हणतो. हा, चांगलं घेऊ का काय हो अंडर खुशाल शेत मग? हा हा, खुशाल शेत ना, चांगलं आहेत, काही टेन्शन नाही. रूमवर जायला शे पोरा ते. हा, काय वांदा नाही. हा, काय टेन्शन नाही भाऊ, मग निश्चित होई घ्या ते तू. आता काही टेन्शन नाही राही ना तुले. हा, निश्चित होई जायला शे तो तू दक पहिले. हा, लगीन होई गे, ते होई गे, बटा होई गे. हा, आता घर माही निघाना बेत बीत शे का नाही? हा, तो तुना भाऊ कपाशी कुपाशी लाई नेमन टेमन करीन तुला भेटायला येईल शे. मग तू घरमाच गप्पा कराय नाही आडे. मग निघणं बिघणं शे का नाही? हा, की रोज ना घर शेत काहीच ना आराम करायला सवय पडी गी. हा, अंग माईन काम निघ. हा, मग आता कपाशा बिपाशा लावशात का नाही? मग माय दग बिन लगीन लगीन करीन घर हो तू, ते सुद्धा तुना पाहुणा ना डोळ्या मा इराणा दक रे भो लिरेश लिशी रे बापू दखते. मग मी काय असे रिकामे रिकामे घर होतो का? हा, जाऊ दे हो बहीण, काय तू बी <laughs> पाहुणा त्या मजाक करा ना मग. हा, नाही रे भो, मजाक नाही, नाही ना, खरं गोष्ट सांगणार ना मी. मग आंगे पांगे ना बटा लोकेश नाही कपाशा लाग्यात आणि आम्ही नजराई घेऊ फक्त लगीन लगीन करीस नाही मागे. मग काय करस, वावरे तयार होईनात नाही जल्दी. मग ते ठिबक ना नया नया पसाराले त्याले उशीरच होई ग्या. मग काय करस भाऊ, यंदा पाणी राहीस नाही, आम्ही मागे राही घेऊ. मग लोकेश नाही कपाशा वारे उडायला लाग्यात, काय करस तरी आमने यंदा ठिकाण नाही. हा, लावायची ना मग, तुम्ही सांगशात तर होय ना. मग तुम्ही जिरोज सांगशात तिरोज बाया लायली तुम्ही. मग दकरे भो, घरमा विषय नाही न काय नाही. आणि माल म्हणे घरमा निघशात का नाही म्हणे. मग मला काय माहिती शे का याच ना कपाशी लावाना की रोज शे काय शे, मला ते सुद्धा माहित नाही वावर तयार होई गे का नाही होई गे. ते आता तून दकत सांगी राहणार. मग की रोज बिरोज करू वावर तयार. हा, आणि नेमन बिमन सांग का नाही, मागला चालले बडा बांध सोड देतात त्या ट्रॅक्टरवालाने. मग नेमन सांग का? हा, तू काही टेन्शन लिहू नको, बट नेमन करेल शे मी. हा हा हा, बडं नेमन करेल मी, तू काय टेन्शन लिहू नको. तू फक्त दोन एक बाया लायलय लयस मी कपाशी नसं काय बियाणं लयस. हा, तू बाया वावर मला जाय तिथला मला लईस मी तू यात चाल चालू. हा, म्हणतं लय जात पण नेमन लय जात. हा, ते नवीन प्रकार लय येतच एवढं मेसके बोंड नाही का सुरके ना फारके आणि माल बी संग येत नाही का रे बापू? मागला चालले कशी होती बटी मजाने लई होतात.
हा नाही अक्का, या साले तशी नाही लय आवेत. हा, ती लय आवाज नाही, दुसऱ्या प्रकारनं शे आता चांगली मस्त आणि नवी जुनीच व्हरायटी शे ती, ती लय नाही आपताले बरं का अण्णा.
हा ना ना, खरंच मागला साले नाडाय घेतो आपण. नाही यंदा आहे ना त्या दुसरा लय नाहीत आपले जुना बिवार. नाही पण तू आहे ना आता दोन तीन बाया ते सांगी म्हणजे कशी आता कपाशी लावा शे ना टाईम बटा बाया ॲडजस्ट होई जायला ते आपल्या बाया भेटावत नाही, पाणी पड जाई, वावर बटा कडक होई जाई बरं का. दोन ना जागा चार लागतील बाया को.
आणि बाया नेमन लावजो, नाही ते मग एक कथा लावस आणि दुसरं कथा लावस, बडा त्या कोयपामा बटा झाडे कथा कथा होई जातस, बडा उपडी जातस बरं का, नेमनच लावजो. हा ना, हा ना, आपल्या आई इले सांगे सुरीनाले शोभाले त्या नेमन लावतीस कपाशी. पडजी न बोलायले सु तीस वावरमा बी जाई सु मी. हा तशी कर मग. वय मग जाय सांगे वय. हा ना हो माय, म्हणे भाऊ ना चहा पाणी बिनी तर करू द्या, थोडंसं गप्पा बिप्पा मारू द्या, मग जायसू ना माय, इथलं काय काय लागते. हा तून भाऊ कुठे जायला ना आज मुक्कामले शे ना का रे भाऊ? नाही हो मा पाहुणा जाऊ द्या माले, गाई म्हशीस ना चारा पाणी करायला कोण नाही ना. नाही रे भाऊ, इला दिन मा उन्हा राहायचंय आज ना मग जायचो सकाळी बी काय. हा.
हा वय अक्का, तू बाया सांगी ये, कोमलले रांधायला लाय दे राई मामा आज आधी बरं का मामा. हा आज राहणं पडी.
तू का बो मग इथला फस करा ना तुम्ही राहीत जास मग. हा बरं वेगे ना एक ठिकाणी भेटी घ्या ते दोन्ही जणी. माय हा काय काम काढो माय अक्का? हा काय नाही व म्हणतो तू ना ते सकाळी कपाशी लावान सांग राहणार मग दोन्ही जणी इशात का बा असं. हा रिनान घर बी जाणं होतं माले बरं वेगे म्हणतो माटे भेटी घेते कपाशी लावाले तुमना आंडोरले विचारणं पडी बिन ते कर ना वावर मा ते कचरा येताना सांग राहतात बिन मग त्यासनी जर कचरा येताना उदाड ते मग तुम्हाला वावर मा काय जमावणी नाही म्हणे येवानं. त्यासनं सल्ला लेना पडी ना मग तुमले संध्याकाळी सांगसू मी अक्का तशी. हा नाही हो माय सकाळ नाही ऍडजस्ट कर मग काय तू ना कचरा येताना परवून दिन बी होई जाई. ए हो माय सकाळ नाही आहे मग दुसरं काय नाही व आई पाणी जर पडी घ्या ना बडा कडक वावर होई जाई, दोन ना जागी चार लागतीन मग आणि उरकस बी नाही बडा बोटे उसडाय जातस कोरी कोरी लावणं पडस ना हो मग असं त्यान करता सांग देसू मी त्याला बरोबर. हा सकाळी नाही ये बरं का मग. हा लागल्यास तर पडजी नाही ये बिन. हा मी बी येसू ना तुम जागे मग. हा बटा करश अक्का पण मग त्या माणसं कसा राहतस मग मग आको म्हणतीन मग घरनं सोडीन तटे घरी जाणू लोक नाडे अशी होई जाई ना मग ते. हा खरंच आहे तुला म्हणणं काय नाही मी सांग देसू बरोबर त्याला. हा इजो मग. हा चाली मग. हा चाली मग पण म्हणा आठे इजात बरं बिन पडजीन मी खरंच पडजीन करता जी राहू कारण कसं मग पुढे आको बाया भेटीत नाही ना मग. हा त्यान करता. हा चाली ना येसू ना माय आणि का वरी ना तू इशी ना. हा हा ओ माय इसू ना मी बी मग मनी पडजी राहिले तुम्ही मागला वरीस नी फेडाने मग इसू ना मन काही काम बी नाही अजून सध्या. हा हा, असं आहे का तुम्ही लागले बी कपाशी मग. हा कसा ना काय हो माय आमनं काही ठिबक शे का अक्का मग येरले पाणी नाही शे त्यामुळे गुपचूप शेत माय मग पाणी पडना का कांदा कुंदा लावसूत नाही ते मक्की बिक्की टाकसूत. कपाशी काय लावणी नाही शे पाणी पुरत नाही ना मग ते आमनं गव्हांना वही ना मग असं त्यान करता. हा असं आहे का इजात मग. हा जल्दी जासूत आणि जल्दी ये लागसूत मग बरं का. काय तीन जणी ना तीन चार डबा होतीन कितला होतीन एक जण ना एक डबा लाईन पटकन ये लागसूत मग असं. हा हा चालेल ना मग चालेल ना कारण कसं ऊन वस नाही तिथला मग आको देव कशा करत गाऱ्या गोऱ्या असं त्यान करता. हा ना ना ते ना चाल बिन घर पाहुणा येल शत येस मग मी. हा माय पाहुणा येले कोण येले? हा ओ my, तुन काका येले ना हो. असं आहे का? माय ओ पाहुणा उन्हात नाही तुम्ही अडे सांगाल उन्हात फोन लाय रे त्यात ना मग. हा ओ माय, मी संध्याकाळी येऊ म्हणे, नाही तर फोन लावसू म्हणतो. पण तुना अण्णा कसा आहे, तुना अण्णा काय धीर पटस का? मग लगेच धडम आले. <laughs> हा हो माय, अण्णा त्याचं काम राही ना का तशीच रास करत. चाली मग, ये जात मग. हा चाली जास मग मी. हा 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 बटनात का बटाचं नाही. हा चला मग. हा थांब जरा माय, तुम्ही बी बटनात का ना म्हणे. मग अरे रीना कुठे येईल शे? मग थांब जरा ना, इराणी ती उनीच नाही काय पोर अजून. मग काय जल्दी निघो ना, एक ते पहिले देव ना असं वातावरण शे, पाणी जगी लागा ते अर्धा आपोर सोडून येणं पडी. मग बोलाव ना जल्दी ती पोरले. हा हो माय, हा गुलब्याला धाडायचे ना तुम्ही ते धीर रास नाही. मग दोन महिने सवत काढा का लगे येवालेच पाहिजे. मग काय उदी गेवी ती पोरनं. थांबा ना, हिराईन तिना डबा बांधायला झालता, तिना गरमाईन बी निघून ती पण काय वे ना काय जाण. हा हो माय, मी बी दखवत होता अक्का तिसले डबालीच नाही हिराईन त्या तिथला मग ते बाहून त्या उन्हात मग गरमा बलाय काहीतरी सांगी रांधात बिन. हा मग का काही काम उदन का काय, मग तुम्हाला पा फोन शेते द्या ना फोन लाई. मग हा तो गुलब्या काय आहे त्यांना काय खरं नाही हो माय, आड उभा राही तरी उभा राहीन, कितला तास मग विडीन काय विडी, त्यांना पेक्षा लाई दका ना मग फोन असं. हा ठेवू तेच कर तू फोन लाई दक, कितला टाइम लागला ना काय, म्हणजे मग आपल्या जावाला तरी बरं, नाही ते मग आपण चालणार लावत बापू ईज नंतर मोटरसायकलवर तो ना लई मग असं कर मग. हा तेच करूत मग शोभा, हा कारण की कसं आपलं बी थोडं लागतं जुगतं होई जाय तिथला मग ही लागे मग ती असं तास दोन तास लागी तेवढाक मा. हा चालेल ना अक्का, मग काय येऊ द्या मग, पण फोन तर आहे काय एक शब्द काय टाइम होस काय नाही असं. हा चालेल मग लावस बिन फोन थांब दर ते बी खुलासा निघ जाई. हा लाव ना मग, लाव ना उकाव ना, टाइम ना टाइम होस नाही काय चाला नाही सगन गणत तर नाही. हा आपण ना आपण घाबरू नुसता. हा हो माय उका. हा तुमना तर गरमान बाया सारखं राहत लाई राहू थांब जरा. हा अरे माणूस काय विचारपूस करी कडा फोन लावू का, थांब जरा ना मग जरा असं तर का ती पोर तर काय नाही का हिराणी ते. हा जरा असा गम नाही काय नाही काहीच नाही माय व, काय नाही उठपैन गहू दे म्हणे काय खरंच आहे का? हा उका लगेच चालू नको पडे जाऊ माडे माणूस काय काल पाचशे काय नाही अहो देव कस का वराते मग देवना करता काल पाचशे दुसरं काय नाही मला काय करणं चालू द्या. जाऊ द्या माया काय बरोबर शे अण्णा त्या बरोबर सांगणार की बुवा देव ई लागा ते मा आपोर राही जाई. मग काय नाही पोरी येईल काय समजत नाही नाही. हा घरात माणसे अशाची चला मग काय काम होणार शे. हा दको ले तुला इथला यायला वाटस ना शोभा ले आते दका ऐक. हा जाऊ द्या अण्णा तुम्ही बी. हा मग घरना माणसे शेत हात उचलीच नाही कर दिसूत ना बरं. मग त्या अक्कान त्या बोलतेस नाही तोंड काय का, जाऊ द्या ना तुम्ही बी. मग ती दका ती पोरी राहिनी दका. हा थांब जरा ते दगी माय होती ना आतमध्ये कुठं पाणी तर काय ना बहीण तिनं कॅन्सल बी का काय येवा ना काय जात नाही नाही अक्का कॅन्सल विन्सल नाही बुवा. हा काय दुपार बिपार पाहिजे जाणं अशी काय होई नाही ते. हा येऊ द्या ना मग दखसूत ना आपण. हा माहिती ना, चाल बरं ना चालू पटकरी, चाल पोरी चाल चाल.
काय पोरी, हा इतला काय टाइम लावून दे म्हणतो, हा जल्दी येऊ ना, काय खरं शे का? काय नाही अण्णा, हुई गई तर म्हणो डबा बाने निघनू मी लगे तुमना अंडर उन्हात म्हणे खेळाल मग तू गई आपल्या जाणो शे म्हणे. मग मी म्हणता ते मी त्या अण्णा आणि त्यास ना आटला व कालेले म्हणतो कपाशी लावाना. मग म्हणे मा ते जाऊ दे म्हणे, मग नको जाऊ म्हणतो माय, त्यास ना पाणी न त्यानं लावणी न काम शे, जाऊ द्या म्हणतो. मग कितला ना टाइम दिले? त्या म्हणे संध्याकाळी 5 ना टाइम दिले. म्हणतो कुठे खेळ एवढं दूर शे, जासूच म्हणतो मग दुपार पाय. आज सांग मग. मग त्या म्हणे दुपार पाऊत करले, मी तुला मोटरसायकलवर लेवाली सू आणि पटकरी निघ जासूत म्हणे आपण म्हणे. आज सांग राहतात मग. हा, असं आहे का? चांगलं घे हो माई लागे, चांगलं घे. दुसरं काय नाही व आई, पाणी जर पडणार नाही वावर उज्जी कडक होई जाजवीन. हा, अजिबात उरकत नाही तू म्हणजे ना, नुसतं नाके जीवी लागत सरकतच नाही आणि कोरी कोरी लाव, कोरी कोरी लाव, त्यान करता बिन रावण्या शे, दुसरं काही नाही. हा, बरं घे ही लागत आहे. कोण नातं गोतं होतं का तुमनं तडे? हा हो माय, यासा तुलत बहीण ना जवाई होतात. मग जासूच म्हणतो मग काय आता जोडेशे मोटरसायकलवर ही लागतील मारले वाले. हा, मग कसं जल्दी नाही बिडी जासूत ना मग आई, मग गाडावर उची टाइम लागस ना मग आई, मग त्यान करता. पण आता एकच करू अक्का आपण, जल्दी हात उचलीच नाही लाई दूत म्हणजे कशी मग जल्दी जरी वी गे ते बोलतच भारी वी जाई. मग माले बी फोन लाईस बोलायलीस मग लेवाले असं. हा ना, ना तेच ना, काय नाही, जल्दी जर वी गे ना तू काही टेन्शन लिहू नको. बापूले बी मी तुले सोडायला धाडसू, चाली चालू घर. हा, काही चिंता कर नको तू. हा, बरं घे हो माय ताई, ही लागत ते म्हणे बी एकली ना काय चित लागतो हो माय. मग एकशे दोन बरं कसं पटकन लाग जाई, बरं होई जाई ना. मग उका अण्णा, तुम्ही बी फोडा उका पुडा बिडा फोडा, मग दगतच का देव राहते मग. हा ना पोरी, हा ना, मी माल ते दुनियाभर निघायचे, तुम्ही आते का लाईन निघातात तरी चालेल. हा, दुसरं काय नाही, लायलवर पाणी पड जाई ना, पाणी भरान काम नाही राव. एक ते पहिल्यांदाच येले नेमकं पाणी शे, त्यान करता काल पाचशे, दुसरं काय नाही. हा ओ माय, यंदा उई पाणी नाही ताना ताण शे करत. आमना ते इथं सगळे पाणी नाही आण ना, काय करतोस, वावरे पडेल शेतस. काय करस पोरी मग, बटासाले सारखा नाही राहतस ना मग. मग जा देऊ का, काय चिंता करस, दिस कांदा बिंदा लई, कांदा असले बिगन भावरास पानकयाना मग, नाही तर मक्की टाक दिस मग, काय करस. हा माय येन पप्पा ते आमना अर्धा मक्कीच सांगे राहणार, तिथलं पाणी पुराव नाही शे ना, त्यान करता मक्कीच टाकणार शेत बिन. हा हा, मक्की बी चांगला राहतस हं. हा, तेच ना माय मग. नाही म्हणता यंदा आंबाल बोलते बारीक कैऱ्या येलेत बर का अण्णा, आमने लोण चाल तिच्यात बर का. मागला साले तुम्ही हा म्हणीस नाही मंदिन तर मग आता यंदा पाहिजे माले 100 कैरी लागावशी. हा, मागला साले कशी गुड्डील बी लोणचं देणं होतं, काही कोमल ना मायन घर देणं होतं, असं आहे ना. हा, यंदा काय नाही, कोणच नाही बटा असं टाकाय गे. हा, आता आपलं शेण उन्हात का कैऱ्या मग वानोयास देनाशी. हा, लई जायचू का काय एवढं, कैऱ्या काय भारी का तुनापेक्षा, मग लई जायचं का शोभाले दोन्ही से दिसू का. <laughs> मग ताई अण्णा काय नाही म्हणावेत का मग? उका आता तुम्ही चावय राहणार तर वय नाही आणि आम्ही चावय तसं लगे बोलायला लागतातच नाही हो. हा हा ना, हा ना, मग त्या पोरीसनी काय विचारते उत्तर नको देऊ का? मग लगे बोलायला होई गे दगतीचं पोरी म्हणता का? हा उका फोडा उका का पुडा ते नाही का अक्का? मग काय संगीता ताई त्या कस काय? हा आणि तुम्ही त्या दोनच जणी सांगेल होतं ना, कस काय हो माय मग? हा काय नाही वा, आडे पाणी भरायला येत होती संगीता, तीच ना वार मा पाईपलाईन फुटी जायले ना, मग त्या आडे येल होती ती. मग यासले म्हण जाऊन आता दोन पुडा जास्त लायले या पुरी सुरी काय लागावत नाही. तू ना बी मौत न काम शे जावा ना, त्यान करता मग मला फोन लाया होता तू नानाने म्हणे लिलिव का संगीता आलबी म्हणे. मग म्हणतं लिहिल्या मग एक ते दोन भला पटकरी विजय बरं विजय चाचे लागी जाई बुवा अशी म्हणीस नाही बरायली दबीन. हा असं आहे का? तेच म्हणतो माय म्हणतो गाडावर काय उन्हात नाही आणि अक्कन त्या बी ते काही बोलण्यात नाही संगीता ताईन त्या बी शेत बा असं त्यान करता विचार म्हणे. हा हो माय मी बी तेच म्हणत तुना. म्हणतं कस काय उन्हात म्हणतं संगीता ताईन त्या. हा काय नाही हो माय, अचानक सांगा मला अण्णा तेच नाही चालत का पोरी म्हणे, म्हणतं चला मग. पडजीन करता उनु माय मी बी ल्याजी माय माय कोण्या कोण्या पडज्या फेडू बहीण मग या माणूस काही काम नाही माय. दख ना पडजीन सांग रोजे रोज दिसू हो तुले संगीता. नाही हो माय अक्का रोज बीज नका, माले ना पडजी नाही जात म्हणा आडे, मग ऐन टाइमले ओढायला काम पडस ना माय, मग माणसे भेटस नाही ते मग. आता काय जाई उका आता नाही ते पुढे फेडी दिसू तुम्ही पडजी उका. हा ना माय मी कुठे आत्ते आत्ते सांग राहणं तुमले मग तशी नाही वा मी बी सांग सांग राहणं तुले. नाही अक्का यंदा न्यारच बिवार आहे ना हो माय, चमके चमके बड कोणता प्रकारनं बिवार असे हा? आई आई कोणता जय हो कोणतं शेकरी माय. हा नवीन निघेल शे म्हणे नाही सांगो तरी बी तेच लयतच त्या मग. हा ना माय अक्का मागला चालले तुमना ना आमना ते कोणतं नवीन प्रकारनं आणं होतं ते बडं मिसके बोन आणि माल बी संग ये नाही आणि अजिबात उरके नाही बिन तिथला जे आम्हाला संधी आहे बरं गुमणं पडे डायरेक्ट एवढसा तुकडा मा. हा बिन आणि दोन वरीसले बडा तुकडं एकच रोज ना फिर येऊ माणूस मग असं बी घेतो सांगाय गे बिन म्हणा आलं नाही ऐकतं साथे काय करशी मग तडे असं आहे ना मग. हा हो माय तेच ना मांजीच ना पुढे काय चालच का हो माय मग. नाही अक्का पाणी सांगा ते बोलते 30 लाख घेऊ माय उजी ऊन पडा ना आणि निसं गरम बी राहणार. हा ना ना मी आज पाणी सांगितलं तू थांब जरा आराय मारस त्या दूर तर काय राहणार. शोभा मारते तू अण्णाला आराय मारते. अण्णा ओ अण्णा पाणी लई आते पेवाले दका म्हणा अण्णाला काय सांगा का काम नाही दका बरोबर गुंडा दका लई राहणार दका. अहो माहिती बी काय सांगा काम नाही बरं त्यातले गरम पाणी जर आहे ना बाई जार भरलाय डायरेक्ट. हा म्हणजेच ले मग तसं मजूर बिजूर नगर नाही करतो असं माहिती आहे. हा ना खरंच ना म्हणून तुम्हाला आडे या ना कटा आहेस नाही बरं बिन. हा का रे ना ताई? हा ना हा ना खरंच ना खरंच ना. नाही मी काय म्हणू म्हणतो थोडस हात उचलीन चाल देऊत माले कसं जाणं आहे ना मग आपलं होई जाई मोक्या असं बरं होई जाई. हा ना ना तेच ना.